अरे जयंत पाटला, तुझ्यासारखी भिकारडी औलाद पडळकराची नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली औलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड नक्कीच असणार आहे. अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलंय हे सांग जरा लोकांना. जयंत पाटीलचं राजकारण संपुष्टात आलंय. दिवा विझताना मोठा होतो तशीच त्याची अवस्था सध्या झाली आहे. ही सगळी विधानं कुणाची आहेत हे आतापर्यंत तुम्हाला समजलं असेलच. जयंत पाटलांचा सख्खा वैरी असं ज्यांना म्हटलं जातं त्या भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांवर केलेले हे सगळे आरोप म्हणजेच ही सगळी विधानं. बरं, पडळकर आणि jayant patil यांचा हा वाद पाहून पाहून लोक सुद्धा असं म्हणायला लागलेत की या दोघांमध्ये नक्की काय बांधाला बांध आहे काय? सारखं उठता बसता यांचं काही ना काहीतरी सुरूच असतंय. अहो पण बांधाला बांध सोडा, पडळकर आणि jayant patil यांचे मतदारसंघ पण एकमेकांना चिकटून बिलकुल नाहीयेत. पण तरी सुद्धा ह्या दोघांमध्ये एवढा वाद का होत असेल ज्यामुळे ह्यांना पार एकमेकांचे आईबाप आणि बायको काढावी लागतीये? बरं, पडळकर आणि जयंत पाटलांमधला संघर्ष हा काय फक्त आताच्या या वर्षामधला नाहीये, तर दोघांमधला संघर्ष लय जुना आहे. नक्की कधीपासून पडळकर आणि जयंत पाटलांमध्ये हे वाजलंय, पडळकर पाटलांना विरोध का करतात, हे सगळं या व्हिडिओमधून पाहायचंय. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Gopichand Padalkar OBC समाजाच्या हक्कांसाठी आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी लढणारा नेता. जयंत पाटलांना मिळेल त्या कारणावरून तोंडात येईल त्या शब्दामध्ये पाटलांवर टीका करणारा नेता, ही आहे पडळकरांची ओळख. पण लक्षात घ्या, पडळकरांच्या टार्गेटवर सर्वात आधी jayant patil हे नव्हते. सर्वात आधी पडळकरांचा विरोध होता तो rrpatil यांना. आर आर आबा आणि पडळकरांमध्ये 36चा आकडा होता असं सुद्धा लोक सांगतात. त्याचं कारण म्हणजे 2009च्या आटपाडी विधानसभा निवडणुकीमध्ये तसेच तालुक्याच्या राजकारणात गोपीचंद पडळकरांनी एंट्री घेतली होती आणि त्यावेळी 2009ची आटपाडीतली विधानसभा निवडणूक पडळकर विरुद्ध सदाशिवराव पाटलांच्यात होती आणि त्यावेळी पडळकरांना पाडण्यासाठी आर आर आबांनी सदाशिवरावांना मदत केल्याचं सुद्धा बोललं जातं. त्यामुळे तेव्हापासून पडळकर हे आर आर आबांविरोधात तर होते, पण पडळकरांचा मराठा नेता म्हणून आर आर आबांना विरोधच होता. थोडक्यात सर्वात आधी पडळकरांच्या निशाण्यावर jayant patil नव्हतेच. मग jayant patil आणि पडळकरांच्यात वादाचा अध्याय नक्की सुरू कधी झाला? तर jayant patil आणि पडळकरांच्या वादाचा पहिला अध्याय होता तो पाण्यावरून. gopichand padalkar हे सर्वात आधी जातीच्या मुद्द्यावर लढले नव्हते, तर त्यांचा पहिला लढा होता तो सांगलीतील दुष्काळी भागातील पाणी प्रश्नासाठीचा. बघा, सांगलीमध्ये दोन भाग पडतात, एक पश्चिम सांगली आणि दुसरा पूर्व सांगली. आता पश्चिम सांगलीमध्ये येतो जयंत पाटलांचा मतदारसंघ इस्लामपूर. पश्चिम सांगली ही ऊस पट्ट्याची सांगली आहे, पण पूर्व सांगलीमध्ये मात्र आहे दुष्काळ. आणि आजवर सांगलीमध्ये ज्या काही पाण्यासाठीच्या योजना सुरू झाल्या त्यात मग टेंभू उपसा सिंचन योजना असेल, आरफळ योजना, तसेच कृष्णा उपसा योजना, म्हैसाळ उपसा सिंचन योजना, या सगळ्या योजनांचा अधिकचा फायदा हा पश्चिम सांगलीला झाला असं लोक म्हणतात. पण मग पूर्व सांगलीवर अन्याय का असं म्हणत पडळकरांनी पाण्यावरून रान उठवलं. त्यात jayant patil हे सांगलीचे अधिक काळ पालकमंत्री राहिलेत. बरं, jayant patil जलसंपदा मंत्री, अर्थमंत्री, गृहनिर्माण मंत्री या सारख्या सगळ्या पदांवर याआधी होते.
पण तरीही ते पूर्व सांगलीला पाणी देऊ शकले नाहीत असा पडळकरांचा आरोप होता. jayant patil जलसंपदा मंत्री असताना पडळकरांनी त्यांची गाडी अडवली होती आणि तेव्हापासून पाण्यावरून दोघांमध्ये संघर्षाची सुरुवात झाल्याचं बोललं जातं. आता पडळकर आणि जयंत पाटलांच्या वादाचा दुसरा अध्याय आहे सांगलीतील साखर कारखाने आणि बँकांचा. सांगली जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून जतमधील सहकारी साखर कारखाना, सर्वोदय कारखाना, कवठे महांकाळचा महाकाली कारखाना जयंत पाटलांनी ढापला असल्याचा आरोप पडळकरांनी केला होता. सांगली जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सहकारी संस्थांचं विक्रीकरण झालेलं आहे आणि ह्या सहकारी संस्थांचे विक्रीकरण हे एका व्यक्तीच्या माध्यमातून झालं आहे असं म्हणत पडळकरांनी जयंत पाटलांवर अप्रत्यक्षपणे आरोप केले होते. तर जतच्या साखर कारखान्यावर बोलताना पडळकर असं म्हणाले की jayant patil यांनी अवघ्या 40 कोटी रुपयांमध्ये जतचा साखर कारखाना घेतला नाही तर ढापलाय. तर सर्वोदय साखर कारखान्यावरून जयंत पाटलांवर पडळकरांनी आरोप केला होता की भाजपचे माजी आमदार संभाजी पवार यांनी उभा केलेला सर्वोदय साखर कारखाना सुद्धा जयंत पाटलांनीच ढापला. तर कवठे महांकाळच्या महाकाली कारखान्यावरून सुद्धा पडळकरांनी जयंत पाटलांवर टीका केली होती. थोडक्यात काय तर सांगलीतील साखर कारखाने आणि बँकांवरून सुद्धा पडळकर आणि जयंत पाटलांमध्ये संघर्ष झाला होता. jayant patil आणि पडळकरांच्या वादाचा तिसरा अध्याय होता जतमधील निवडणुकीच्या वादाचा. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये पडळकर जतमधून लढणार होते, पण जतमधून जयंत पाटलांना प्रतीक पाटील म्हणजे त्यांच्या मुलाला उभं करायचं होतं. जर पडळकर जतमधून उभे राहिले असते तर ते निवडून आले असते. पुढे पडळकरांना मंत्रीपद सुद्धा भाजपनं दिलं असतं. ही भीती जयंत पाटलांना होती असं राजकीय तज्ज्ञ सांगतात. त्यामुळेच तेव्हा जतमधून पडळकरांना भाजपनं तिकीट देऊ नये त्यासाठी जयंत पाटलांनीच प्रयत्न केले होते असं बोललं जातं. jayant patil आणि पडळकरांच्या वादाचा चौथा अध्याय होता पावसाळी अधिवेशनात दूध भेसळीवरून जयंत पाटलांवर अप्रत्यक्षपणे झालेली टीका. दुधामध्ये भेसळ शेतकरी करत नाहीत तर डेअरी मालक आणि दुधाच्या प्लांटचे मालक भेसळ करतायत, त्यामुळे दूध संघाच्या मालकांवर कठोर कारवाई केली पाहिजे असं म्हणत पडळकरांनी अप्रत्यक्षपणे जयंत पाटलांवर तेव्हा टीकाच केली होती. jayant patil आणि पडळकरांच्या वादाचा चौथा अध्याय होता जतमध्ये झालेला पंचायत समितीच्या शाखा अधिकाऱ्याचा मृत्यू. जतमध्ये पंचायत समितीचे शाखा अधिकारी वडार नामक व्यक्ती हे अचानक गायब झाले. दुसऱ्या दिवशी त्यांचा मृतदेह नदीत मिळाला. हा व्यक्ती मूळचा होता जयंत पाटलांच्या इस्लामपूर गावचा. या व्यक्तीच्या बहिणीनं पडळकरांवर आरोप केला होता की तिच्या भावाची हत्या पडळकरांनी केली आहे. तेव्हा सुद्धा पडळकरांनी jayant patil आपल्याला मुद्दाम या प्रकरणामध्ये अडकवतायत असे आरोप केले होते. त्यामुळे हा सुद्धा एक जयंत पाटलांचा आणि पडळकरांमधला संघर्ष. तर jayant patil आणि पडळकरांच्या वादाचा पाचवा अध्याय होता औलादीचा विषय आणि मंगळसूत्रवाद. महिनाभरापूर्वी एका पत्रकार परिषदेमध्ये जयंत पाटलांना एका पत्रकारानं पडळकरांवर प्रश्न विचारला होता आणि त्यावेळी पहिल्यांदा jayant patil पडळकरांना म्हणाले होते की मी मंगळसूत्र चोरांवर बोलत नाही. पाटलांच्या याच विधानानंतर पडळकरांनी सुद्धा लगेच मी जयंत पाटलाच्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र चोरलंय ते पाटलांनी सांगावं असं म्हणत पडळकरांनी जयंत पाटलांवर टीका केली, थोडक्यात प्रत्युत्तर दिलं. तर राजाराम बापूंची तुम्ही औलाद वाटत नाही या पडळकरांच्या विधानानंतर सुद्धा सांगलीमध्ये आणि महाराष्ट्रात मोर्चे निघाले होते. थोडक्यात मंगळसूत्र चोर आणि औलाद हा विषय जरा जास्तच पेटला. आता पुढे यावरून अजून दोघांमध्ये काही वाद होणार का हे पडळकर आणि पाटलांनाच माहिती. बरं, पडळकर जयंत पाटलांना विरोध करतात त्याचीही काही कारणं आहेत. तसं पाहिलं तर दोन्ही सुद्धा नेत्यांचे मतदारसंघ एक नाहीत. सांगलीचे दोन भाग आहेत आणि त्यातला एक पूर्व भाग आणि दुसरा म्हणजे पश्चिम सांगली. आता यातल्या पश्चिम भागामध्ये जयंत पाटलांचा मतदारसंघ आहे, पण जयंत पाटलांचं वर्चस्व हे दोन्ही भागामध्ये असल्यामुळे पडळकर हे अधिक संतापतात. जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी सुद्धा इतर नेत्यांचं न ऐकता फक्त जयंत पाटलांचंच ऐकतात असा आरोप पडळकरांनी अनेक वेळा केला. तर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये वरच्या स्थानात राहण्यासाठी आणि जिल्ह्यात स्वतःचा वचक निर्माण करण्यासाठीही पडळकरांचा जयंत पाटलांना विरोध असल्याचं बोललं जातं. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे 2024च्या विधानसभा निवडणुकांनंतर jayant patil भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा मोठ्या प्रमाणात झाल्या होत्या आणि त्यात jayant patil आणि भाजपमधील बड्या नेत्यांचे मैत्रीपूर्ण संबंध असल्याचं सुद्धा बोललं जातं. त्यामुळे जयंत पाटलांवर कोणत्या ना कोणत्या मुद्द्यांवरून पडळकरांकडून आरोपांचे वार हे सुरूच असतात. याने होणार काय तर सततच्या पाटलांवर केलेल्या आरोपांमुळे जयंत पाटलांची इमेज डाऊन होणार आणि भाजपमध्ये जयंत पाटलांना घ्यायला अंतर्गत विरोध होणार. त्यामुळे सुद्धा पडळकर जयंत पाटलांना विरोध करतात असं बोललं जातं. थोडक्यात काय, सांगलीच्या राजकारणात स्वतःचं वलय टिकवून ठेवण्यासाठी gopichand padalkar आणि jayant patil यांचे जोरदार प्रयत्न कायम सुरू असतात असं सांगलीकरांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, पडळकर जयंत पाटलांवर करत असलेल्या टीका या योग्य आहेत का? आणि पडळकरांना जयंत पाटलांनी मंगळसूत्र चोर म्हणणं हे कितपत योग्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया या कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि TOD मराठीला फॉलो करा.